yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
विधानसभा निवडणुकीत हे दोन मुद्दे भाजपाला जड जाणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
लोकसभा निवडणुकीत भाजपाला अपेक्षित यश मिळाले नाही आणि अजूनही भाजपची स्ट्रॅटेजी बदलल्याचे दिसत नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर सत्ताधाऱ्यांची मदार आहे. एकीकडे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांनी सत्ताधाऱ्याला हैराण केले आहे. याचा फायदा महाविकास आघाडी उचलत आहे. दुसरीकडे सुधारित पेन्शन योजना लागू करावी यासाठी राज्य सरकारी, निम सरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी 29 ऑगस्टपासून बेमुदत संपावर जात आहेत. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे असलेले मोठे संघटन आणि मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाची केलेली एकजूट हे दोन मुद्दे विधानसभा निवडणुकीत भाजपाला जड जाणार आहेत. शरद पवार Solapur आत म्हणाले, भटक्या समाजाची जातीनिहाय जनगणना करावी, तर सुशीलकुमार शिंदे म्हणाले, भटक्या समाजाला भाजपने फसवले. दुसऱ्या श्रावण सोमवार निमित्त Solapur आतील सिद्धरामेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. योग समाधीच्या आकर्षक फुल सजावटीकडे अनेकांचे लक्ष. फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये गेल्या 17 दिवसापासून सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेचा झाला समारोप. अमेरिका आणि चीनने जिंकली सर्वाधिक 40 सुवर्णपदके. भारताला 1 रौप्य आणि 5 ब्रॉन्झ पदके. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सहभागी झालेल्या 117 भारतीय खेळाडूंवर सरकारने केला 470 कोटी रुपयांचा खर्च. आता 2028 मध्ये होणाऱ्या लॉस एंजलिसमधील ऑलिम्पिक स्पर्धेचे जगाला लागले वेध. आयुष्मान भारत योजनेत देशात 7 कोटी 37 लाख नागरिकांनी घेतला लाभ. Solapur जिल्ह्यातील 10,37,000 लोकांनी काढले आयुष्मान कार्ड.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
Solapur जिल्हा परिषदेत NRHM योजनेतील 24 सर्वांमधील 230 जागा भरल्या जाणार, जाहिरात प्रसिद्ध. Solapur च्या सृष्टी धानप्पा बळी अंगडी हिने सलग 10 तास 10 मिनिटे लाठी फिरवण्याचा केला विश्वविक्रम. इंटरनॅशनल एक्सलन्स रेकॉर्ड आणि इंडिया बुकमध्ये झाली नोंद. आरजी कर मेडिकल कॉलेजमध्ये प्रशिक्षणार्थी डॉक्टर बलात्कार आणि हत्या प्रकरणी आज देशभरातील निवासी डॉक्टर संपावर जाणार. खासदार सुप्रिया सुळे यांचा मोबाईल फोन झाला हॅक, सोशल मीडियावरून त्यांनीच दिली माहिती. छगन भुजबळ यांनी पुन्हा मनोज जरांगे पाटील यांना डिवचले, म्हणाले 288 सोडा, फक्त 88 तरी जागा लढवून दाखवा. तर जरांगे पाटील म्हणाले, Maharashtra त जेवढे माजलेले वळू आहेत त्यांना कात्रजचा घाट दाखवणार. एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेनं Solapur शहरात घेतली बैठक, म्हणाले शहरमध्ये निवडणूक लढवणार. लोकसभा निवडणुकीनंतर 35,000 मतदार वाढले, आता Solapur जिल्ह्यातील मतदारांची संख्या झाली 36,92,000. Maharashtra साहित्य परिषदेच्या वतीनं उद्या सायंकाळी Solapur आतील हिराचंद नेमचंद वाचनालयात होणार श्याम भुर्के यांचे खुमासदार अत्रे या विषयावर व्याख्यान. Solapur जिल्हा काँग्रेस कमिटीकडे 11 पैकी 9 विधानसभा मतदारसंघातून एकूण 62 इच्छुकांनी मागितली उमेदवारी.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year 2024. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. PG courses, MTech, WRE, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, Newly started PG courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address Kegaon, Solapur.
सध्या राज्यात महायुतीचे 50% कमिशनचे सरकार सत्तेत, काँग्रेसचे प्रभारी चेन्निथला यांचा आरोप. महापूर ओसरल्यामुळे नरसिंहवाडीतील दत्तमंदिर 20 दिवसात झाले खुले. जुलैमध्ये रखडलेले रेशन धान्य आता 31 ऑगस्टपर्यंत मिळणार, राज्य सरकारने दिली मुदतवाढ. पुण्यातील शांतता रॅलीनंतर मनोज जरांगेंना भोवळ, उपचारासाठी सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल. मृत लोक जिवंत दाखवून पैसे हडपल्याचा आरोप, भाजपा आमदार जयकुमार गोरे यांच्यासह संस्थेशी निगडीत पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184. सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचे श्रेय फक्त एकनाथ शिंदेंनाच जातं, दादा भुसे यांची प्रतिक्रिया. लोकसभेच्या निकालाचा सर्व्हे करून भाजपनं जागा निवडल्या. विधानसभा निवडणुकीत 150 पेक्षा जास्त जागांवरच लढण्याचा निर्धार. अजित पवारांच्या सुरक्षेत वाढ, गुप्तवार्ता विभागाच्या सूचनेनंतर पोलीस प्रशासन सतर्क. आज पवार जळगावसह धुळे जिल्ह्यात. विधानसभा निवडणुकीत छगन भुजबळांना पाडण्याची भाषा केली तर आम्ही 160 मराठा आमदार पाडू, प्रकाश शेंडगेंचा मनोज जरांगेंना इशारा. अर्जुन खोतकर यांनी विधानसभेत निवडून यावे आणि माझ्याऐवजी त्यांनी मंत्री बनावं, अब्दुल सत्तारांनी व्यक्त केली इच्छा.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.